पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये घडलेल्या दुर्दैवी घटनेनंतर पुन्हा एकदा सांगलीमध्ये शिवशाही बसमध्ये तरुणीचा विनयभंग झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे ही घटना पुणे ते सांगली मार्गावर प्रवास करणाऱ्या चोवीस वर्षा तरुणीसोबत घडली संशयित वैभव वसंत कांबळे यांनी बसमध्ये तरुणीसमोर अश्लील कृत्य करत विनयभंग केला मध्यरात्री साडेबाराच्या सुमारास सांगली बस स्थानकावर ही घटना उघडकीस आली पीडित तरुणीने प्रसंगाधान राखत बस चालक व तेथील पोलिसांना घटनेची माहिती दिली पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संशयिताचा पाटला करून अटक केली पीडित तरुणी कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील रहिवासी असून ती पुण्यात नोकरीसाठी राहते स्वारगेट येथून सांगलीकडे जात असताना इस्लामपूर येथे संशयित बसमध्ये चढला आणि तिच्या मागील सीटवर बसला आष्टा येथे आल्यानंतर त्याने वारंवार खिडकी जवळून पीडितेला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला आणि अश्लील वर्तन केलं रात्रीची वेळ असल्याने तरुणी घाबरली मात्र बस सांगली स्थानकात पोहोचताच तिने आरडाओरड करत घटनेची माहिती दिली पोलिसांनी तत्काळ हस्तक्षेप करून आरोपीला ताब्यात घेतलं आणि त्याला चोप देत पोलीस ठाण्यात नेलं या घटनेनंतर पुन्हा एकदा महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आला सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेत महिलांची सुरक्षितता कशी वाढवता येईल याबाबत प्रशासनाला कठोर पावलं उचलण्याची मागणी होती पोलिसांनी या प्रकरणी कठोर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं असून आरोपीवर संबंधित कम कलमानवये गुन्हा दाखल करण्यात आला